डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीच्या वतीने आज पुण्यामध्ये भव्य धरणे आंदोलन करण्यात येत आहे. हजारोंच्या संख्येने आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, नेते या आंदोलनात सहभागी झालेत. मालधक्का चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाची जागा खाजगी विकासाला देण्याच्या विरोधात हे आंदोलन छेडलं असून राज्य सरकारने हा निर्णय त्वरित माघारी घ्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाची जागा कायम ठेवावी आणि सांस्कृतिक भवनाचा विस्तार करावा, अशी मागणी आंदोलनात करण्यात येते. आंबेडकरी नेते ॲडव्होकेट अविनाश साळवे, पुण्याचे माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ देंडे, राहुल डंबाळे, निलेश आल्हाट यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू करण्यात आलंय.
मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि युडी खातं त्यांच्याकडे असताना या जागेचा वाणिज्य विभागाकडे वर्ग करण्याचा ठराव झाला. मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध करतो, कारण त्याच्यामुळं ही जागा जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकाकरता किंवा पब्लिक इंटरेस्ट करता, सामान्य पुणेकरांकरता जी मिळणार होती, ती एका बिल्डरच्या घशात जाण्याचा घाट या ठिकाणी घातला गेला.